ऐकलेलं आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी महिलांच्या खात्यावरती पैसे जमा झाल्याचं सांगितलं. ज्या महिलांना आज पैसे जमा झाले नाहीत त्यांना मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी पैशांचं वितरण दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत होईल असं आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. आज 3000 रुपये बँकेच्या खात्यावरती जमा झाल्याचं आताच मुख्यमंत्री साहेबांनी महिलांना सांगितलं आहे. तुम्ही सुद्धा आताच ऐकलेलं सुद्धा आहे. त्यामुळे ज्या बहिणींना सोमवारी पैसे त्या ठिकाणी जमा झालेले नाहीत त्यांना मंगळवारी पैसे जमा होतील असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींना सांगण्यात आलं आहे. गेल्या काही दिवसापासून तुम्ही या योजनेच्या पैशांची वाट पाहत होता आणि आता ही प्रतीक्षा पूर्णपणे तुमची संपलेली आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये आता तुमच्या खात्यावरती सकाळपासूनच जमा होत आहे. पण थांबा, ही तर फक्त आता सुरुवात आहे. सरकारने तुमच्यासाठी एक खास आनंदाची बातमी अजून एक आणली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी आणि दिवाळीचा सण तुमचा गोड करण्यासाठी विशेष पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी लाडक्या बहिणींसाठी दिवाळी बोनस म्हणून आणखी 3000 रुपये या ठिकाणी जाहीर केले आहेत. आणि खास गोष्ट म्हणजे ही रक्कम सोमवारपासून सुरू करण्यात आली आहे. ज्या बहिणींना सोमवारी हे पैसे मिळाले नाहीत त्यांना मंगळवारी पैशांचं वितरण होईल असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता वाट बघणाऱ्या लाडक्या बहिणींना सांगण्यात आलंय. लाडक्या बहिणींनो, हा क्षण तुमच्यासाठी खरोखरच सोन्याचा आहे. एकीकडे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 1,500-1,500 रुपये, एकूण 3000 रुपये आणि त्यासोबतच दिवाळी बोनसचे 3000 रुपये असं एकूण तुमच्या बँकेच्या खात्यावरती 6000 रुपये देखील काही महिलांच्या खात्यावरती आज जमा करण्यात आले आहेत. ही रक्कम स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर कालच केली होती. कालच त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं होतं की सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे जमा केले जाणार आहेत. आणि शिंदे साहेबांनी त्यांनी बोललेला शब्द आता खरा करून दाखवलाय. आजपासून या पैशांचं वितरण आता त्यांच्या हस्ते सुरू करण्यात आलंय. आज 12 जिल्ह्यामध्ये सकाळपासून पैशांचं वितरण सुरू झालंय. ज्या बहिणींना सोमवारी पैशांचं वितरण झालं नाही त्यांना मंगळवारी 100% लाडकी बहीण योजनेचा 15वा आणि 16वा हप्ता दोन्ही महिन्याचे 3000 रुपये पैशांचं वितरण या ठिकाणी आता बरोबर 4 वाजता बघा, मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी त्या ठिकाणी बरोबर 4 वाजता दुपारी या ठिकाणी पैशांचं वितरण होईल असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी या ठिकाणी गोड झाल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे साहेबांनी पत्रकारांशी बोलताना स्पष्टपणे लाडक्या बहिणींसाठी आदेश दिलाय की ही रक्कम तातडीने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवसामध्ये जमा करण्यात यावी. त्यामुळे ज्या बहिणींना सोमवारी पैसे जमा झाले नाहीत त्यांना 12 जिल्ह्यांची यादी जाहीर केल्या. त्या 12 जिल्ह्यामध्ये आता त्या ठिकाणी मंगळवारी दुपारी 4 वाजल्यापासून आता पैशांचं वितरण करण्यात येणार आहे. आता ही जी यादी आहे तर ती 10 महत्त्वाच्या बँकांना पाठवण्यात आली आहे. शिंदे साहेबांनी सांगितलं की दसरा नुकताच संपलाय, आता दिवाळी जवळ येत आहे आणि या सणांच्या काळात लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज असते. काही बहिणींना वेळेवर पैसे मिळाले नव्हते, त्यामुळे लाडक्या बहिणी पूर्णपणे लाडक्या बहिणी नाराज झालेल्या पाहायला मिळाल्या. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरवण्यासाठी सरकारने तातडीने बैठक घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. लाडक्या बहिणींनो, आजचा दिवस तुमच्यासाठी खरंच खास आहे. सकाळपासून अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता त्या ठिकाणी 1500 अधिक 1500 3000 रुपये म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 3000 रुपये आणि काहींना त्या ठिकाणी 1,500-1,500 रुपये, आता टोटल 3000 रुपये दिवाळी गिफ्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचे 3000 असं 6000 रुपये देखील काही जिल्ह्यामध्ये आता या ठिकाणी जमा होत आहेत. मग आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचे 3000 रुपये येणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना दिवाळी बोनसचे 3000 रुपये येणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना फक्त 3000 येणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना टोटल 6000 रुपये येणार आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगणार आहोत. बघा, मंगळवारी 7 ऑक्टोबर बरोबर दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हे पैशांचं वितरण लाडक्या बहिणींच्या 12 जिल्ह्यामध्ये करण्यात येईल असं आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय. त्यामुळे तुम्हाला आता बोनसचे 3000 रुपये कसे मिळवायचे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, इथून पुढे आता लक्षपूर्वक बघायचं आहे. लाडक्या बहिणींचा या ठिकाणी आता दिवाळीचा सण गोड झाल्याचं पाहायला मिळतंय. तुमच्या चेहऱ्यावर आनंद पसरत आहे. अनेक महिलांनी आम्हाला फोन करून सकाळी सांगितलं होतं की आम्हाला दिवाळी गिफ्ट 3000 रुपये जमा झाले. काही बहिणींनी सांगितलं आम्हाला एकदम 6000 रुपये बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. मग आता तुम्हाला 6000 रुपये टोटल मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता सांगणार आहे. कोणत्या बँकामध्ये पैसे जमा होत आहेत लाडक्या बहिणींनो, आता तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर तुम्हाला सुद्धा खरोखर एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दिवाळी बोनस पण मिळणार आहे आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 3000 रुपये पण तुमच्या बँकेच्या खात्यावरती आता मंगळवारी बरोबर दुपारी 4 वाजल्यापासून बरोबर त्या ठिकाणी रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही तुमच्या खात्यावरती या ठिकाणी पैशांचं वितरण होणार आहे. महिला व बाल विकास खात्याकडून आता शिंदे साहेबांनी काय केले, 8,600 कोटी रुपयांचा चेक मंजूर केलाय आणि अजितदादा जे अर्थमंत्री आहेत त्यांच्याकडून सही सुद्धा त्या ठिकाणी करून घेतली आहे. एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात तर ते खरोखर करून दाखवतात, त्यांचा वादा पक्का असतो, हे आता पुन्हा एकदा सिद्ध झाल्याचं पाहायला मिळतंय. मग आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण झालंय, आता तुम्हाला पैसे आलेत का बघा, कारण अनेक बहिणींनी त्या ठिकाणी चुकीच्या मार्गाने मागच्या वेळी लाभ घेतला होता, त्यामुळे अनेक बहिणींना वगळून आता हा लाभ या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. मग आता मंगळवारी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे आणि सोमवारी कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण झालेलं आहे हेच तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता अकोला जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी पाहत होत्या वाट, परंतु अकोला जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून झालेलं नाही. त्यांचा जिल्हा निवडला आहे तर तो म्हणजे आता मंगळवारसाठी निवडला आहे. काही बहिणींना तांत्रिक अडचणीमुळे सोमवारी पैसे बँकेच्या खात्यावरती आले नव्हते, त्यांना डायरेक्ट मंगळवारी 7 ऑक्टोबर रोजी बरोबर आता दुपारी 4 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हे पैशांचं वितरण होईल असे एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आता या ठिकाणी बघा, आता एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द पक्का असतो तर ते बोलतात ते 100% पूर्ण करतात, त्यामुळे तुमचा पण त्यांच्यावर विश्वास असेल तर तुम्ही आता तुमच्या मोबाईलमध्ये जो हात आहे तर तो असंच त्या ठिकाणी आता लक्ष देऊन बघायचा आहे, कारण या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी महत्त्वाच्या बँकांना आता ही ऑर्डर दिल्या. त्यांनी ज्यावेळी ऑर्डर दिलेली असते त्यावेळी महिलांचा सण प्रत्येक वेळी गोड होत असतो आणि दिवाळीच्या सणानिमित्त बहिणींचं तोंड गोड व्हावं यासाठी सरकारच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये काहींना 3000 रुपये जमा या ठिकाणी होत आहेत तर काहींना 6000 रुपये देखील सरकारच्या माध्यमातून जमा होत आहेत. मग आता कोणाकोणाला पैसे मिळणार तर तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना दिवाळीचं पैसे नव्हतं आणि अत्यंत गरज होती, कारण महिलांना या ठिकाणी सणासुदीच्या काळात त्या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज असते, त्यामुळे मंगळवारी या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण करण्याचा आता एकनाथ शिंदे साहेबांनी या 12 जिल्ह्यांची लिस्ट या महत्त्वाच्या बँकांना आता देऊन टाकली आहे. आता बघा या ठिकाणी लाडक्या बहिणींचा दिवाळीचा सण या ठिकाणी गोड झाल्याचं पाहायला मिळाले. सोमवारी सकाळपासूनच त्या ठिकाणी पैशांचं वितरण झालंय. मंगळवारी बरोबर 4 वाजल्यापासून पुन्हा एकदा पैशांचं वितरण होणार आहे. महिलांना पैशांची गरज असते, फराळ बनवायचा असतो, बाजारात खरेदी करायची असते, मुलांसाठी कपडे, मिठाई, घरासाठी सजावट यासाठी पैशांची आवश्यकता असते. म्हणून सरकारने हा सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळतंय. लाडक्या बहिणीने ठरवलंय हे 3000 रुपये लगेच काढून घ्यायचे, बाजारातून लगेच खरेदी करून आणायची. तुम्ही गोरगरीब कुटुंबातून येता, सणासुदीला खर्च काढण्यासाठी तुमच्याकडे पैसे पुरेसे नसतात, म्हणूनच ही योजना तुमच्यासाठी खास करून फायद्याची ठरते आणि म्हणूनच लाडक्या बहिणींनो सरकारने काही नवीन नियम सुद्धा या ठिकाणी जाहीर केलेत. या नियमानुसार ज्या बहिणी पात्र ठरतील त्यांच्याच खात्यावरती हे पैसे या ठिकाणी जमा करण्यात येईल असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. यात सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे eKYC बद्दल. तुम्हाला माहितीच असेल, आता सरकारने eKYC अनिवार्य केले आहे. काही जिल्ह्यामध्ये काही बहिणी अपात्र सुद्धा ठरवण्यात आले आहेत, कारण त्यांनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. त्यामुळे आज फक्त 12 जिल्ह्यामध्ये सोमवारी पैशांचं वितरण झालंय आणि आता उद्या 12 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे. म्हणजेच मंगळवारी बरोबर 7 ऑक्टोबर रोजी हे पैशांचं वितरण होणार आहे. परंतु यामध्ये अनेक लाडक्या बहिणी आता अपात्र सुद्धा करण्यात येणार आहे. मग कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात जाणार आहे, म्हणजे अपात्र कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना करण्यात येणार आहे, तसेच दिवाळीचा बोनस कोणत्या जिल्ह्यामध्ये 3000 रुपये वाटप करण्यात येणार आहे, तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे या ठिकाणी कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वितरित होणार आहे याची यादी तुम्हाला आता या ठिकाणी सांगणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कोणत्या नियमांतर्गत बहिणींना अपात्र केलं जाणार आहे, ही अपात्र यादी कोणती आहे, कारण अनेक लाडक्या बहिणींना सोमवारी त्यांचा जिल्हा या ठिकाणी आता सरकारने या जिल्ह्यामध्ये पैसे सोडून पण अनेक बहिणींना पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे सरकारने महत्त्वाच्या बँकांना ही ऑर्डर दिली आहे की आता जर लाडक्या बहिणी या आयोजनात म्हणजेच लाडक्या बहिणी या ठिकाणी नियमामध्ये बसत नसतील तर त्यांना पैसे सोडू नका अशी सुद्धा ऑर्डर दिली आहे. मग कोणत्या लाडक्या बहिणींना मंगळवारी बरोबर त्या ठिकाणी दुपारी या ठिकाणी 4 वाजता पैसे येणार आहेत याची यादी काय आली बघा. लाडक्या बहिणींनो या ठिकाणी पुढचा जिल्हा निवडण्यात आलाय छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हे पैसे या ठिकाणी महिलांच्या खात्यावरती सोडण्यासाठी ऑर्डर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिल्याचं पाहायला मिळतंय. आता बघा, दिवाळीचा बोनस कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, सरकारने स्पष्टपणे सांगितलंय तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त जर असेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही, तुम्ही वाट बघू नका. सरकारच्या चौकशीत असं लक्षात आलंय काही बहिणींचं उत्पन्न आता 2.5 लाखांपेक्षा वर गेलंय आणि त्या बहिणी सुद्धा आता या ठिकाणी सरकारला फसवून लाभ घेऊ लागल्याचं सरकारच्या माध्यमातून उघडकीस आलंय. पण आता eKYC ज्यावेळी तुम्ही करता त्यावेळी eKYC केल्यानंतर तुम्ही आता त्या ठिकाणी लाभ घेण्यासाठी आता पात्र ठरणार नाही, कारण त्या ठिकाणी गोरगरिबांनी गरजू महिलांसाठी योजना काढली आहे असं सरकारचं स्पष्टपणे म्हणणं आहे. परंतु जर तुम्ही चुकीच्या मार्गाने श्रीमंत असून सुद्धा लाभ घेत असाल, 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न जास्त असून सुद्धा लाभ घेत असाल तर तुम्हाला हा लाभ त्या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले की आता पुढचा जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यामध्ये जर लाडक्या बहिणींनो तुम्ही जर लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला आतापर्यंत 14 हप्ते बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यात आलेत. आता तुम्हाला या ठिकाणी बरोबर तुम्हाला 15वा आणि 16वा हप्ता टोटल त्या ठिकाणी 3000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मान्यता दिल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. मग आता त्यानंतर पुढचे अजून जिल्हे कोणते आहेत बघा, 12 जिल्ह्यापैकी 3 जिल्ह्यांची यादी आपण पाहिली. मंगळवारी दुपारी 4 वाजता या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे. कोणाकोणाला पैसे मिळणार आहेत, दिवाळीचे गिफ्ट कोणाला मिळणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरचे 1500 अधिक 1500 3000 रुपये कोणाला मिळणार आहेत, म्हणजे 6000 कोणाला मिळणार आहेत आणि 3000 रुपये कोणाला मिळणार आहेत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांची विभागणी करण्यात आल्या तुम्ही या ठिकाणी पाहायचं आहे. लाडक्या बहिणींनो, पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आलाय कोल्हापूर जिल्हा. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये फक्त सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 3000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती त्या ठिकाणी येणार आहेत. आता विशेष 10 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आल्या. या 10 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना आता सप्टेंबर ऑक्टोबरचे 3000 आणि दिवाळीचं विशेष बोनस गिफ्ट या ठिकाणी 10 जिल्ह्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर दिवाळीचं बोनस गिफ्ट 3000 रुपये पाहिजे असतील तर नेमकं तुम्हाला काय करायचं आहे हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगण्यात आले. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओ शेवटपर्यंत बघतील त्यांनाच आता या ठिकाणी विशेष अनुदान दिवाळीचं गिफ्ट कसं मिळवायचं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. त्यामुळे 2 मिनिटे आता लक्ष देऊन बघा. त्यानंतर आता पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून निवडण्यात आला आहे तो म्हणजे पालघर जिल्हा. आता पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2 महिन्यांचे 3000 रुपये बँकेच्या खात्यावरती वितरित होणार आहे. परंतु पालघर जिल्ह्यामध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. तुम्ही बातम्या बघितल्या असणार की अनेक त्या ठिकाणी पुरुष सुद्धा काय केलेत, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ लागलेत. त्यामुळे पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास त्या ठिकाणी 7% त्या ठिकाणी लाडक्या बहिणी आता काय केलेत, त्यांच्या नवऱ्यांना म्हणजेच पुरुषांना देखील हप्ता घेण्यासाठी प्राधान्य दिलेत आणि त्यांनी तशा प्रकारे खोटी कागदपत्रे काढून आता पालघर जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक पुरुषांनी हप्ता घेतल्याचं सरकारच्या चौकशी दरम्यान सापडलं आहे. त्यामुळे अशा पुरुषांना वगळून फक्त त्या गोरगरीब लाडक्या बहिणी आहेत त्यांनाच हप्ता देण्याचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून ठरवलंय. आता झाले 4 जिल्हे, अजून त्या ठिकाणी 8 जिल्हे बाकी आहेत. या 8 जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा आता 15वा आणि 16वा हप्ता, तसेच काही 10 जिल्हे आहेत ज्या 10 जिल्ह्यामध्ये विशेष आता दिवाळीचं अनुदान म्हणजेच 3000 रुपयांचा भेटवस्तू देखील मिळणार आहे. ते पण कसं मिळवायचं हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी आता इथून पुढे लक्ष देऊन बघा. आता बघा पुढचे जिल्हे निवडण्यात आले, त्या जिल्ह्यांचं नाव आहे सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेची प्रतीक्षा लाडक्या बहिणींनी 2 महिन्यापासून केली होती. अखेर तुमची प्रतीक्षा संपल्यास पाहायला मिळते. आता लातूर आणि नांदेड या 2 जिल्ह्यामध्ये आता लाडकी बहीण योजनेचा 15वा आणि 16वा टोटल त्या ठिकाणी 1500 अधिक 1500 3000 रुपये पण मिळणार आहेत. परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये आता विशेष आता त्या ठिकाणी दिवाळीनिमित्त गिफ्ट सरकारच्या माध्यमातून देण्यास ठरवलंय. तर ते गिफ्ट कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. ज्या लाडक्या बहिणी व्हिडिओ लक्षपूर्वक बघतील त्यांना दिवाळीचं विशेष अनुदान 3000 रुपयांचं गिफ्ट कसं मिळवायचं हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पुढे सांगण्यात आलं आहे. त्यानंतरचा आता पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे, त्या जिल्ह्यांचं नाव आहे, सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा आहे, मोठा जिल्हा आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेचा आता 1500 अधिक 1500 3000 रुपयांचा लाभ सरकारच्या माध्यमातून आता सकाळपासूनच वितरित या ठिकाणी होणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे झालं नाही. त्यांना मंगळवारी दुपारी 4 वाजल्यापासून हे पैशांचं वितरण या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती वितरित होईल असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. तर त्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर जिल्हा. आता सोलापूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणी तुम्ही जर आधार कार्ड बँकेला लिंक केलं असेल तर तुम्हाला पैशांचं वितरण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यानंतर आता पुढच्या जिल्ह्याचं नाव आहे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे जिल्हे आहेत तर धुळे जिल्हा. आता धुळे जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींचा एक प्रॉब्लेम झाला आहे, तो म्हणजे आता या ठिकाणी त्यांनी eKYC केलेत, परंतु चुकीच्या मार्गाने eKYC केलेत. म्हणजे सरकारने सांगितलं होतं OTP द्वारे जो मोबाईलवर तुमच्या OTP येतो तर त्याद्वारे तुम्ही eKYC करताना तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे आणि तशा प्रकारे प्रॉब्लेम आलेला आहे, त्यांची eKYC ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले तुम्ही जो हाताचा अंगठा असतो तर त्या थंबद्वारे या ठिकाणी eKYC करायचं आहे, जेणेकरून तुमची eKYC पुढील 5 वर्षापर्यंत तुम्हाला करण्याची गरज नाही, कोणतंही कागदपत्र देखील तुम्हाला अपलोड करण्याची गरज नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमचं लक्षात आलं का बघा, धुळे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे, तुमची eKYC जी आहे तर ती तुम्ही हाताचा जो अंगठा असतो तर तो थंब त्या ठिकाणी लावून तुमची eKYC करायला या ठिकाणी सांगण्यात आले. आता तुम्हाला जिल्हे सांगितले टोटल 6, अजून 6 जिल्हे बाकी आहेत. या 6 जिल्ह्यामध्ये सुद्धा अनुदान लाडक्या बहिणींचं या ठिकाणी वितरित होणार आहे. त्यानंतर तुम्हाला 6 जिल्ह्यांची लिस्ट कोणकोणती आहे हे तर सांगणारच आहे, परंतु दिवाळीचं विशेष गिफ्ट म्हणजे 3000 रुपये सरकारच्या माध्यमातून कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी देण्यात येणार आहे ही सुद्धा यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून कोणत्या आल्या ही सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता सांगण्यास सुरुवात करत आहे. या ठिकाणी बघा पुढचा जिल्हा सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आला आहे, तो जिल्हा अत्यंत महत्त्वाचा आहे. या जिल्ह्यामध्ये अपात्र बहिणींची संख्या वाढल्याचं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलंय. तर तो जिल्हा म्हणजे चंद्रपूर आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना विशेष दिवाळीचं गिफ्ट 3000 रुपये देखील बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. मग ते दिवाळीचं अनुदान त्या ठिकाणी कशा प्रकारे तुम्हाला घेता येईल या प्रकारची महत्त्वाची माहिती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. तसेच तुमच्या जिल्ह्यामध्ये गडचिरोली आणि चंद्रपूर या 2 जिल्ह्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यांचा लाभ या ठिकाणी बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यास आता मान्यता मिळाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे लाडक्या बहिणी प्रचंड खुश झाल्याचे देखील या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यानंतर पुढचे 2 जिल्हे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आले, त्या जिल्ह्यांचं नाव आहे आता नागपूर. आता नागपूर जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र जास्त झालेत.
जवळपास त्या ठिकाणी आता 37,000 लाडक्या बहिणी अपात्र झाल्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून आता या ठिकाणी सांगण्यात आलंय. त्यामुळे जर तुम्ही या 37,000 लाडक्या बहिणीमध्ये असाल तर तुम्हाला लाभ येण्यासाठी प्रॉब्लेम असणार आहे. आता तुम्हाला सांगत आहे कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये आता दिवाळीचं विशेष अनुदान म्हणजेच गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी 10 जिल्ह्यांची विशेष निवड आता त्या ठिकाणी दिवाळीचं गिफ्ट देण्यासाठी सांगण्यात आलंय. तर यामधील पहिला जिल्हा सांगण्यात आलाय तो म्हणजे गोरगरीब महिलांचा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे, अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये तुम्हाला दिवाळीचं गिफ्ट देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती येणार आहे. कोणत्या तारखेला दिवाळीचं गिफ्ट मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला लगेच आता व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे इथून पुढे सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पुढचा जिल्हा सांगण्यात आला आहे तो म्हणजे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 15वा आणि 16वा हप्ता 1500 अधिक 1500 3000 रुपये तर जमा होणार आहे, परंतु त्यासोबत तुम्हाला दिवाळी गिफ्ट देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. कोणत्या तारखेला येणार आहे, कारण दिवाळी आता फक्त 20 ऑक्टोबरला आहे, म्हणजेच थोडेच दिवस बाकी राहिले आहेत. त्यामुळे दिवाळी गिफ्ट कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. त्यानंतर पुढचे जिल्हे सांगण्यात आलेत रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यामध्ये दिवाळीचं गिफ्ट विशेष अनुदान 3000 रुपये देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती या तारखेला तुमच्या आता खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर आता पुढचे जिल्हे सांगण्यात आले ते म्हणजे आता कोल्हापूर आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लातूर आणि नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा आता दिवाळी गिफ्ट देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरित करण्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला बघा या ठिकाणी 20 ऑक्टोबरच्या दिवशी तुमच्या बँकेच्या खात्यावरती दिवाळी गिफ्ट देण्याची शक्यता सरकारच्या माध्यमातून सूत्रांकडून वर्तवण्यात आल्या. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, तुमचं आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून ठेवा. तुमच्या बँकेचं खातं पोस्ट ऑफिसमध्ये असेल, स्टेट बँकेमध्ये असेल, महाराष्ट्र बँकेमध्ये असेल आणि बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हा लाभ तुमच्या बँकेच्या खात्यावरती वितरित होणार आहे. फक्त तुम्ही आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून ठेवा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सुखी जीवन चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.